दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016 मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांच्या बदली संदर्भात जे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा काय सूचना आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर बघा मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा 26 ऑगस्ट 2025चा आहे. बघा, दिनांक 26 ऑगस्ट 2025चा हा शासन निर्णय आहे. तर या GRमध्ये काही संदर्भ दिलेले आहेत आणि प्रस्तावना दिलेली आहे. तर प्रस्तावनामध्ये 2016च्या शासन निर्णयाचे सन 2016चे शासन निर्णय परिपत्रक, राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी कर्मचारी हे स्वतः किंवा त्यांच्यावर संगोपनासाठी अवलंबून असणारे मुलगा आई, मुलगा मुलगी, आई वडील, वैवाहिक जोडीदार, भाऊ बहीण हे दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम 2016च्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले निर्दिष्ट दिव्यांगत्व असलेले आहेत व ज्यांच्याकडे त्याबाबत सक्षम प्राधिकरणाने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र आहे त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे सक्षम प्राधिकारी प्रशासनाची सोय व पदाची रिक्तता या बाबींचा सारासार विचार करून सर्वसाधारण बदलीतून सूट देण्याबाबत विचार करते. तर बघा मित्रांनो, यामध्ये जे राज्य शासकीय सेवेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत हे स्वतः दिव्यांग असतील किंवा त्यांच्यावर अवलंबून असणारे मुलगा मुलगी, आई किंवा आई वडील किंवा वैवाहिक जोडीदार किंवा भाऊ बहीण हे जरी दिव्यांग असतील आणि त्यांच्याकडे जर सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र असेल तर त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित बदली करणारे जे सक्षम प्राधिकारी आहेत प्रशासनाची सोय व रिक्तता या बाबीचा विचार करून त्यांना बदलीतून सूट देण्याबाबत विचार करतील. असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा फायदा जे अधिकारी कर्मचारी स्वतः दिव्यांग आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये वर सांगितल्याप्रमाणे आई वडील, मुलगा मुलगी, वैवाहिक जोडीदार, भाऊ बहीण हे दिव्यांग व्यक्ती आहेत, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना बदलीमधून सूट देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे.